अगं उचल उचल.
अरे मुक्या, इकडे ये.
अगं खाती का नाहीये?
इकडे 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 ये लवकर.
आई इकडे.
जरा हात लाव की. अरे मुर्द्या मला नाही, याला याला. हा. अरे बाजूला हो की.
आ-
हम्म. हम्म.
आ-
अरे उचल की, काय झालं?
अरे कुसाळ टोचल्याला सण होत नाही तिला.
उचल.
आदा, वेतन, आ, आ.
ए, अरे मला शानपण नको शिकवूस. बोकाशिवाय चामडा असतं कधी? चामडा असली की बोका आलीस. हा, अरे असली लई बोका शिवल्यात मी आतापर्यंत. होय, आणि ती सुद्धा मोठी मोठी. हा.
ए, हे सगळं मागणं मग त्याला अंगठ्याला चाल.
झालं का चपला?
होय होय, अहो कमाल झालं की व.
मग द्या की.
हे घ्या.
हे घ्या पैसे.
अरे
काय कान काय रे, पण फुक्कट चाललंय. पाच वर्ष झाली लगीन होऊन, अजून पोरबाळ काय नाही.
अरे तिचा नवरा छक्का.
ला शरम मला लय कसं सोडून दिली. तिला जाऊन सांगतो, जा सांग जा. ए, तुझ्या आता ए, आ, मुक्या, तुझ्या घालू का पाणीत बुक्का? काय ते झालं बघा. काय सांगणार, बोलायला कुठे येतं?
काय बोलते?
ए अंकल चाल.
लगीन माझं पाच वर्ष झाली. होय. काय मुलबाळ नाही मला. आ? तू मला पाच वर्षात दहा परत येणार पटकी आहे तुला ती मुर्दा बशीला तुझा. अरे मुक्का मुक्का म्हणताना लई शहाणा झालास की तू. हा?
अगं आई ग, आई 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 आई, मेलो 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 मेलो, अगं आई ग.
पण मी म्हणतो की अचानक दाढ दुखी झाली कशी?
अरे बाबा अचानक नाही, पंचांगच सांगते आहे. आज सकाळी दहा वाजून बत्तीस मिनिटं आणि सोळा सेकंदानं दाढ दुखी सुरू होणार, त्याप्रमाणे झाली. आई ग.
आईला कशाला बोलावताय? आता डॉक्टर येते ना.
अरे डॉक्टर कुठला येतोय? तो कालच गेला मुंबईला.
गेला ना?
होय.
पंचांगच सांगते आहे की डॉक्टर परगावी जाणार. आई ग.
मग मी उपटू का?
तू काय उपटणार? नको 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 नको, अचानक योग येईल आणि दाढ आपोआप पडेल.
आला, आला, योग.
ए, झाकून घे, झाकून घे. दाढ दुखते रे बाबा. तू पडतो, उपट, उपटू दे, उपटू दे.
तू काय डॉक्टर आहे का दाढ उपटायला?
म्हणतात ना, आंधळ्याचा हात तसा मुक्याचा हात. उपट बाबा, उपट. डोळे झाकू.
शाबास रे पट्टे, एका दणक्यात दाढ बाहेर. हात कुठं? तुझ्या हाताचा गुण आहे.
अरे कसला गुण घेऊन बसलाय? अरे दुखत होती उजवी आणि पाडली डावी.
पंचांग चुकलं वाटत.
पंचांग चुकलं बघतो. अरे बरोबर. अरे शिंचा, हे गेल्या वर्षीचे पंचांग आहे. पडली वाटत.
तुमची नाही माझी.
हा.
तांबी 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 तांबी. काय ए, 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 काय ही सरकारी भिंत आहे? अरे तांबी सरकारीच आहे. हा तांबी तांबी काय समजलं? वाढत्या लोकसंख्येची लांबी थांबवण्यासाठी एकमेव उपाय ती म्हणजे तांबी. हा मी पोस्टर लावतो, तो डॉक्टर तांबी लावतो. हा कुठं लावतो? कानात कानात. अरे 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 काय भिंत खराब होते, इथं लावायचं नाही. तू काय नगरसेवक आहेस? तसं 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 नाही, मी लावायचं कुठं? हे सरकारी काम आहे. हा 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 तू धावतो? चल हा चल. हा अरे माझं भांडा. अरे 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 लेखाचा कुठं आणतोय आता? हा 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 इथं? अरे भिंत मातीची आहे, इथं लागायचं नाही. तू लावून दाखवतोस? हा हा मी जरा संडासला जाऊन येतो. हा अरे काय रे, अरे तुला हाताने कुणी लावला सांगितलं तर फेविकॉल आहे. हा आयला पोरं पोस्टर फाडतायत म्हणून फेविकॉल लावलं तर हे तिकट. हम्म आ आ आ आ आ तिच्या आला. आ आ आ आ आ
काय झालं दात काढायला? अरे हा तर चिकट गुंडा झालाय. अरे असली लय चिकट गुंडा मी सोडवली ती एका दानक्यात. फुवा, फुवा.
ते का सोपं आहे का सुटायला?
हा एका बांबूने हात मोडेल की त्याचा. तर मी पाणी ओततो त्याच्यावर. हे पाणी ओतू नको, तुझ्या पाण्या नाही निघाल ते. तुझ्या पाण्या नाही निघाल. धर रे.
राम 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 राम.
हा, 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 राम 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 राम. काय झालं? हा, हात हात पुसू, हात पुसू, पुसू. हम्म, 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 हम्म. काय कुठे हात घातला होतास? बेळात बेळात. हा, राम राम. काय झालं? हा तुझा पाय बी पुसू. मला जातो का? जातो जातो.
काय झालं? हात चिकटले, मग काय करू? काढू? हे घे. बर बर, थांब थांब. हम्म, हम्म. थांब. कुठं हात घातलीस रे एवढे? निघता निघना एवढी चिकटले. थांब जरा, थांब जरा.
हा या बाया.
सुटले का? सुटले?
अगं इथं काय खेळतीयास? त्याला घेऊन आज जा की.
ए जा, मी खेळते होय का? त्याचे हात चिकटले, ते सोडवते.
हात चिकटले?
हा? थांब थांब, मी सोडवते, थांब, मी सोडवते, थांब थांब, मी येते, थांब, मी येते, हा, मी सोडवते, थांब.
हे गाव एक नंबरचं हलकट आहे, हलकट. आज पंधरा वर्ष झाली पण गावामध्ये इलेक्ट्रिकल पाणी आहे का?
नाही नाही नाही.
आहे. पाच इलेक्शन झाली पाच, पण पाटलाशिवाय तुम्ही कुणाला निवडून दिलंय का?
नाही.
लाजा वाटत नाही काय रे? त्याला पाटील झाला की त्याचा मुलगा, मुलगा झाला की नातू, नातू झाला की पंतू, पंतू झाला की मेवना. चाललेत निवडून, चाललेत घराणेशाही चालू, घराणेशाही चालू. तुम्ही महाराष्ट्र महाराष्ट्र विचारा कसा कसा कसा? अरे घरातल्या घरात सहकारी सोसायट्या काढून प्रतिनिधींच्या नावाखाली सगळा पैसा गोळा करतात आणि होत्यात गब्बर. आणि तुम्ही त्यांची लावताय पोस्टर, त्यांची लावताय पोस्टर. तुम्ही मेला की तुमचा मुलगा पोस्टर, तुमचा नातू पोस्टर, तुमचा मेवना पोस्टर, तुम्ही सगळे पोस्टर करे पोस्टर कर. थूक तुमच्या तोंडावर, तुमच्या मायला थूक, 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 थूक तुमच्या मायला तुमच्या.
आईला वाचा आल्यापासून लय बडबड बडबड करायला लागला. असं वाटतं दाबान घ्यावा तोंडाचा भोकं शिवून टाकावा.